राजाघडा मोडीन साठी swanand news ला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा. कल्याण पूर्व येथील काटे मानेवली परिसरात सहयोग सामाजिक संस्थेमार्फत सुका कचरा ओला कचरा वर्गीकरण करण्याकरिता लोखंडी कचराकुंडीची व्यवस्था करण्यात आले. महापालिका जे प्रभागाचे सहायक आयुक्त सचिन तामखेडे ड प्रभागाचा सहायक आयुक्त सविता हिले व सहयोग सामाजिक संस्थेचे अध्यक्ष विजय प्रभाकर भोसले यांच्या हस्ते लोखंडी कचराकुंडीचं लोकार्पण शुक्रवारी करण्यात आलाय काटेमानवली येथील संतोषी माता मंदिर समोरील रोडवर सेंट्रल बँकेच्या बाजूला रस्त्यावर खूप कचरा पडत असतो सदर कचरा रस्त्यावर येत असल्यामुळे संपूर्ण परिसरात दुर्गंधी पसरलेली असते म्हणून त्या ठिकाणी सहयोग सामाजिक संस्थेच्या वतीनं लोखंडी तारेची कुंपणं असलेली कुंडी ठेवण्यात आली आहे जेणेकरून कचरा रस्त्यावर इतरत्र पसरणार नाही आम आज सहयोग सामाजिक संस्थेतर्फे आज ही तिसरी लोखंडी कचराकुंडी आम्ही ठेवलेली आहे जसं आमचे साईक आयुक्त कामखेडे साहेब का बोलले की लोकांना पर्याय नसेल तेव्हा याचा वापर करावा ही गोष्ट एकदम बरं त्या उद्देशाने आम्ही ते ठेवलेली आहे कारण याचा वापर जे आहे येणार जाणार जे करतात आणि इथं प्रॉब्लेम काय हा कल्याणपूर सत्तर टक्के भाग हा चाल टाईप एरिया आहे त्यामुळे घंटागाडी तिथपर्यंत पोचत नाही मग त्यामुळे लोकं काय करतात ते की आपला जिथं जागा मिळते रस्त्यावरती कचरा टाकतात आणि तो कचरा टाकल्यानंतर तिथं कुत्री गाई म्हशी येतात आणि तो कचरा रस्त्यावर पसरतो त्यामुळे शहरांची दुर्गंधी आणि एक नाव खराब होतं आपल्या असं होऊ नये म्हणून सेवक संस्थेने हा उपक्रम राबवलेला आहे आणि ह्याच्या अगोदर पण आम्ही कचराकुंडीचं शुश्मीकरण केलेलं आहे जिथं आम्ही हौन बसवला आहे कुठं हत्ती बसवला आहे कुठं मोर बसवला आहे आता ही नवीन कल्पना आम्ही शोधून काढली आहे की अशा कचरा लोखंडी तारेचे कंपाऊंड असलेली एक कुंडी असल्यामुळे कचरा बाहेर पडत नाही आणि तो बंदीच राहतो आणि कामगारांना सुद्धा तो साफ करण्यास ते चांगली मदत होते हाच एकमेव आमचा उद्देश संस्थेचा आहे आणि त्या स आम्हाला मान्य आयुक्त मॅडमसुद्धा यांनी चांगलं सहकार्य केलेलं आहे त्यांना जेव्हा जेव्हा मी कल्पना दिली तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्ही काम करा चांगलं काम करता ते आपले उपायुक्त अतुल पाटील साहेब यांनी सुद्धा आम्हाला पुळवली पाठिंबा दिला आहे दिले मॅडमने आम्हाला चांगला पाठिंबा दिला आहे प्रत्येक वेळी आम्हाला सहकार्य करतात आता कामखेडे साहेब पण आम्हाला चांगले सहकार्य देतील ही त्याची अपेक्षा आहे आपल्याकडे भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांनी दोन हजार चौदा साली स्वच्छ भारत अभियान ही मोहीम सुरू केली होती आणि स्वच्छ भारत मोहिमेअंतर्गत संपूर्ण देशामध्ये ती एक लोक चळवळ निर्माण झाली आणि अनेक आपल्या सामाजिक आणि लोकांच्या जीवनमान उंचावलेलं आहे त्याच्यामध्ये अनेक आजारांचं सुद्धा आपलं निर्मूलन करण्यात आलेलं आहे जागतिक आरोग्य संघटनेने देखील आपल्याला सांगितलं आहे डायऱ्यासारखे आजार त्या ठिकाणी झालेला आहे तथापि अद्यापही असं आपल्या किंवा विशेषतः कल्याण डोंबिवलीमध्ये नागरिक आपल्या रस्त्यावर कचरा टाकताना दिसत आहेत मुळातच आपण कुंडीमुक्त भारत सुद्धा हे धोरण ठेवलेलं आहे परंतु आज कल्याण डोंबिवली महापालिका व सहयोग सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने आता ते या ठिकाणी कचरा कुंडीत बसवत आहेत परंतु ही कचरा कुंडी आपण केवळ तात्पुरत्या स्वरूपात ठेवू आणि या ठिकाणी जे नागरिक रस्त्यावर हो टाकतायत अपरिहार्य कारणास्तव जर असेल तरच त्या ठिकाणी याचा वापर करावा अन्यथा शक्यतो त्यांनी आपले जे कंटागाडी येत असते आपले जे स्वच्छता ता कर्मचारी येत असतात त्यांच्याकडे जर त्यांनी ओला सुका कचरा वर्गी करून दिला तर आपल्या शहराचं देखील सौंदर्य वाढेल आणि आपल्या शहरातले जे घाण आहे किंवा घाणीचं साम्राज्य आपण म्हणतो ते देखील आपल्याला कमी करण्यात निश्चितच मदत होईल म्हणून यानिमित्तानं मी नागरिकांना पुन्हा आवाहन करतो की त्यांनी ओला सुका व घातक कचरा अस त्याचं वर्गीकरण करून सा सार्वजनिक ठिकाणी कुठेही कचरा टाकू नये आणि शक्यतो आपला कचरा घंटागाडीतच द्यावा अपरिहार्य कारण असतो जे नागरिक ये जा करत असतात येथील रहिवासी नसतात त्यांनी या ठिकाणचा वापर केला तर ते जास्त संयुक्त राहील सदर कार्यक्रमास माजी परिवहन सभापती सुभाष मस्के ज्येष्ठ समाजसेवक कालिदास कदम प्रमोद दिवेकर अभिषेक बने स्टेडीवे संस्थेचे अध्यक्ष उमाकांत चौधरी रवी देवळे राजेश झांजे कमलेश पांडे आदी मान्यवर उपस्थित होते प्रथमेश वाघमारे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा